नागपूर जिल्ह्यातील केळवद गांधीवादी गावात मागील गेल्या काही वर्षापासून सतत खुलेआम विनापरवाना अवैधरित्या दारू विक्री सुरू आहे. महिलांकडून बोललं जात आहे. तसेच हे अवैध दारूधंदे बंद करावे यासाठी केळवद येथील काही महिला व युवा पुरुष काल दिनांक 7 जानेवारी रोजी मंगळवारला केळवद ग्रामपंचायतमध्ये बेधडक मोर्चा घेऊन गेले होते. केळवद गावातील संपूर्ण दारू विक्री कायमस्वरूपी बंद करण्यासाठी महिलांनी कायदेशीर संविधानिक मार्गाने संघटित होऊन अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु येथील महिलांच्या प्रयत्नांना संबंधित शासकीय यंत्रणेकडून योग्य आणि आवश्यक सहकार्य मिळालं नाही. तसेच विनापरवाना दारू विक्री धारकांना संबंधित स्थानिक राजकीय कार्यकर्ते आणि संबंधित शासकीय यंत्रणांकडूनच प्रोत्साहन मिळत असल्याची भावना येथील महिलांकडून व्यक्त केली जाते. यामुळे गावातील अनेक महिलांचे संसार दारूमुळे उद्ध्वस्त झाले, तर काहींचे पती, भाऊ, वडील, काका, मामा, आजोबा, इतर नागरिक हे दारूमुळे मृत्यू झाला. अनेकांचा संसार उद्ध्वस्त झाला, काहींचा होड्याच्या मार्गावर आहे. गावातील तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली. शाळकरी मुले सुद्धा दारूकडे आकर्षित होत आहेत. गावातील अवैध दारू विक्री करणाऱ्या सर्वसामान्यांवर जीवघेणे हल्ले करत असल्यानं संतप्त झालेल्या महिलांनी ग्रामपंचायतच्या विशेष ग्रामसभेत आपल्या व्यथा मांडत गावातील संपूर्ण दारूबंदी करावी अशी मागणी यावेळी महिलांनी ग्रामसभेत केली. या ग्रामसभेला प्रभारी सरपंच गीतांजली वानखडे, ठाणेदार अनिल राऊत प्रामुख्यानं उपस्थित होते. दारू बंद झाली नाही तर वर जाऊ असं सांगितलंय. Bureau chief Mangesh Urade, News 7 Marathi, Nagpur.
केळवद गावातील पूर्ण दारू बंदी पाहिजे. दारूच्या पायी लहान लहान मुलं व्यसनामध्ये लागत आहे आणि जे दारूच्या ठिकाणी जे आजूबाजूला घरं राहते, बाई संसार राहते, त्यांच्यावर त्यांना शिवागारी करणं, हे शिवागारी देणं, त्यांच्यावर दुष्परिणाम पडत आहे. माझे म्हणणं हे झाली पाहिजे. धन्यवाद.
केळवद गावातली दारू बंद पाहिजे. तसेच गावामध्ये लहान लहान मुलं जे असतात तर दारूच्या व्यसनामुळे पूर्ण त्यांची आर्थिक परिस्थिती पूर्ण खराब होऊन राहिली आहे. आणखी दारूवाल्यांची इतकी हिंमत वाढून गेलेली आहे का त्यांनी हिरोती फेकणे, दगडफेक करणे, चाकू तलवारी दाखवणे असा प्रकार भरपूर वाढून गेला आहे आमच्या गावामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला केळवद गावातली दारू बंद पाहिजे. बस, धन्यवाद.
आम्ही केळवद ग्रामपंचायत येथे सर्व बायांना जमा केलेले आहे. त्यानंतर आम्ही दारूबंदी या विषयावर सर्व महिला इथे जमा झालेला आहे. त्याबद्दल मोर्चा काढलेला आहे आम्ही आज.
केळवद गावात झोपडपट्टीमधून वस्ती आहे. इथं दारूचा इतका फार व्यसनाचा हे चालू आहे. त्याच्यामुळे लहान लहान मुलं, वयस्कर माणसं हे सर्व हे होऊन राहिले आहे. दारूमुळे नुसतं घराची हे खूप चालू आहे आणि मारझोड होते मोहल्ल्यामध्ये आणि गल्लीनं इतके लोक राहते, खूप घाणाड शिवागारी हे खूप त्रास होत आहे आम्हाला.
केळवद हे गांधीवादी गाव असून इथे झोपडपट्टीमध्ये दारूचे प्रमाण जास्त वाढले आहे. केळवद हे गाव गांधीवादी असून केळवद या गावामध्ये दारूचे प्रमाण जास्त वाढले आहे, ते आम्हाला बंद पाहिजे.
केळवदमध्ये हे दारूचेच प्रमाण चालू आहे, त्याबाबत तुम्ही काय, कोणती समस्या आहे तुम्हाला?
आमच्या घरी आम्हाला त्रास आहे दारूपासून. आमच्या घरी बाई त्रास आहे, शिवा देते आम्हाला, आम्हाला मारझोड करते.
काय मागणी आहे तुम्हाला?
आम्हाला दारू बंद पाहिजे. त्या गावातली दारू बंद पाहिजे. आम्हाला दारू पाहिजे नाही इथं. हे बंद करा लागेल तुम्हाला.
लहान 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 पोरं व्यसनात
लहान लहान पोरं हे आहे.
व्यसनामध्ये चालले.
व्यसनामध्ये चालले. आमच्या लेकराला कोण पोसन? ते दारूमध्ये पैसे नेऊन देईन तर.
दारूबंदी करण्याबाबत आम्ही ग्रामपंचायत कार्यालय इथे आलेलो आहे. तरी 40 ते 50 महिला आणि पूर्ण ग्रामस्थ घेऊन आम्ही ग्रामपंचायतमध्ये दारूबंदी करण्याकरता आलेलो असून आम्हाला दारूमुळे खूपच त्रास होत आहे. पूर्ण गावातील गावकरी दारूच्या व्यसनामुळे पूर्ण प्रभावित झालेले आहे. लहान लहान मुलं दारू पिऊन खुलेआम शिवागाडी करत असतात व दारूवाल्यांची खूपच गुंडाशाही वाढलेली आहे. गुंडेगिरी दाखवत आहे, धमकावण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रशासन दारूबद्दल काहीही काळजी न करता खुलेआम त्यांची दारू विक्री चालू आहे. आमच्या फक्त दारूबंदी करण्याकरिता आम्ही इथं ग्रामपंचायत कार्यालयाकरिता इथं आलेलो आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत दारू बंद करण्याची तयारी आहे. जर दारूबंदी नाही झाली तर आम्ही पुढचे पाऊल उचलू.